अलीकडच्या काळात जगभरात झोपेच्या घटस्फोटाचा ट्रेंड झपाट्याने वाढत आहे. ही अशी परिस्थिती आहे की जिथे पती-पत्नीमध्ये कायदेशीर घटस्फोट होत नाही, परंतु ते फक्त स्वतंत्र झोपायचा पर्याय निवडतात. म्हणजे ते एकाच घरात राहतात, पण पूर्ण वेगवेगळ्या बेडमध्ये झोपतात. स्लीप डिवोर्स नावाप्रमाणे झोपेच्या परस्पर वेगळेपणाची एक शैली आहे. याचा अर्थ असा होऊ शकतो की चांगली झोप येण्यासाठी पती-पत्नी वेगवेगळ्या खोल्यांमध्ये, वेगवेगळ्या बेडवर किंवा वेगवेगळ्या वेळी झोपतात. जोडीदाराच्या घोरण्याच्या आवाजामुळे झोपेचा व्यत्यय येतो. याशिवाय एसीचे तापमान, पंख्याचा वेग किंवा इतर काही गोष्टींवरून जोडप्यात वाद किंवा मतभेद होऊ शकतात. जेणेकरून त्यांना त्यांच्या झोपेवर परिणाम होऊ नये म्हणून हा ट्रेंड अनेक देशांमध्ये वेगाने वाढत आहे. सेन्समिडच्या 2025च्या ग्लोबल स्लीप सर्वेक्षणानुसार स्लीप डिव्होर्स भारत आघाडीवर असून भारतामध्ये 78% जोडप्यांनी ही पद्धत स्वीकारली आहे. त्यानंतर चीन 67% आणि दक्षिण कोरिया 65% यांचा क्रम लागतो. 15 देशातील 30,000हून अधिक व्यक्तींचे सर्वेक्षण करणाऱ्या या अभ्यासात जागतिक झोपेचे संकट व्यापक होत असल्याचे आढळून आले. यावर इंडिया टुडेने वृत्त दिले आहे. स्लीप डिवोर्स म्हणजे काय? स्लीप डिवोर्स हा आधुनिक शब्द आहे, जो जोडप्यांमध्ये झोपेच्या सवयींच्या असमंजसामुळे होणाऱ्या समस्यांशी संबंधित आहे. हा शब्द इंग्रजीतून आला आहे आणि याचा अर्थ असा की जोडपे एकत्र झोपायच्याऐवजी वेगवेगळ्या बेडवर किंवा वेगवेगळ्या खोलीत झोपतात. त्यामुळे त्यांच्या नातेसंबंधावर कोणताही परिणाम होत नाही. या झोपेच्या गुणवत्तेच्या दृष्टीने त्यांना अधिक आराम मिळतो. स्लीप डिवोर्स एकतर झोपेच्या शारीरिक गरजांमुळे किंवा मनाच्या शांततेसाठी घेतला जातो. स्लीप डिवोर्स होतो ते पाहूया. प्रत्येक व्यक्तीची झोपेची सवय वेगवेगळी असू शकते. काही लोक जास्त झोपतात तर काहींना कमी झोप लागते. काही लोकांना घोरण्याची सवय किंवा पाय हलवणे किंवा इतर शारीरिक अडचणी असू शकतात, ज्यामुळे दुसऱ्या जोडीदाराची झोप मोडू शकते. काही लोकांना झोपण्यासाठी अधिक जागेची आवश्यकता असते. एकत्र झोपताना जास्त आणि आरामदायी जागा न मिळाल्याने त्यामुळे झोपेची गुणवत्ता कमी होऊ शकत असते. प्रत्येकाच्या झोपेच्या गरजा वेगवेगळ्या असतात. काही लोकांना पूर्णपणे शांतता हवी असते, तर काहींना रात्रीच्या वेळी उजेड किंवा विशिष्ट परिस्थितीत झोपण्याची आवड असते. स्लीप डिवोर्सचे फायदे पाहूया. दोन्ही जोडीदारांना आरामदायक झोप मिळू शकते, कारण प्रत्येकाची झोपेची सवय वेगवेगळी असते. त्यांना गाढ आणि शांत झोप मिळू शकते, जी मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. एकत्र झोपताना होणाऱ्या नकारात्मक इमोशन्सपासून, जसे की राग आणि अस्वस्थता, वाचता येऊ शकतो. अधिक जागा आणि शांतता अनुभव मिळाल्यामुळे मनाला आराम मिळण्यास फायदा होतो. झोपताना जास्त वेळ एकाच ठराविक परिस्थितीत राहणे कधीकधी दुखापत आणि असुलभता निर्माण होऊ शकते. वेगवेगळ्या बेडवर झोपल्यामुळे प्रत्येकाला त्याच्या शरीराच्या गरजेसाठी स्वतंत्र जागा मिळू शकते. स्लीप डिवोर्सचे तोटे पाहूया. स्लीप डिवोर्सला काही लोक नकारात्मक दृष्टिकोनातून पाहतात, कारण त्यांना वाटते की त्यामुळे त्यांच्या नात्यात दुरावा येतो किंवा एकमेकांपासून वेगळे होतात. एकत्र झोपण्याची भावना आणि शारीरिक संपर्क कमी होऊ शकतो. काही समाजांमध्ये एकत्र झोपणे हे जोडप्यांच्या परफेक्ट नात्यांचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे स्लीप डिवोर्सच्या निर्णयाला विरोध केला जातो. काही जोडप्यांना जसे वाटू शकते की वेगवेगळ्या बेडवर झोपल्यामुळे त्यांच्यातील भावनिक अंतर वाढू शकते आणि त्यामुळे नात्यातील जवळीक कमी होऊ शकते. स्लीप डिवोर्सचे भारतामध्ये नवा ट्रेंड असला तरी अनेक लोक याला काही प्रमाणात नकारात्मक दृष्टिकोनातून पाहतात. मात्र यामुळे जोडप्यांमध्ये शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सुधारणा होण्यास मदत होऊ शकते. हे कधीकधी नात्यांमध्ये सुधारणा, शांतता आणि समजूतदारपणाचे उदाहरण ठरू शकते.